खेड येथील मुंबई गोवा महामार्गावर खेड तालुक्यातील कशेडी बोगद्याला पहिल्याच पावसात एक दोन नव्हे तर आठ ते दहा ठिकाणी गळती लागली आहे. हे पाणी रोखण्यासाठी ठेकेदाराकडून बोगद्यात पत्रे लावण्यात आले आहेत, तरीही गळती थांबलेली नाही. याबाबत तज्ज्ञांकडून पाहणी करण्यात आली असून त्यावर ठोस उपाययोजना केली जाणार असल्याचे राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाकडून सांगण्यात आले आहे. महामार्गावर धोकादायक ठरणाऱ्या कशेडी घाटाला पर्याय म्हणून दोन किलोमीटर लांबीचा बोगदा तयार करण्यात आला आहे. सद्यस्थितीत दोन्ही बाजूकडील वाहतूक सुरू करण्यात आली आहे. दुसऱ्या बोगद्याचे काम अद्यापही अपूर्ण आहे, त्यामुळे एकाच बोगद्यातून लहान वाहनांसाठी वाहतूक सुरू आहे. गेल्या तीन दिवसांपासून तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पहिल्याच पावसामध्ये कशेडी बोगद्याला ठिकठिकाणी गळती लागल्याचे समोर आले आहे. या बोगद्यात पाण्याचे फवारे वाहनांवर आणि दुचाकीवरून जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावर उडत आहेत. या प्रकारामुळे बोगद्यातून प्रवास करणारे वाहन चालक आणि दुचाकीस्वार त्रस्त झाले आहेत. बोगद्यातील गळती थांबविण्यासाठी व थेट वाहनांवर पडणारे पाणी रोखण्यासाठी बोगद्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने गळतीच्या ठिकाणी पत्रे लावले आहेत. मात्र तरीही सिमेंटचे फेन्सिंग फोडून सात ते आठ ठिकाणी पाण्याचे झरे लागले आहेत. बोगद्यात लागलेली गळती वेळीच रोखण्यात यश न आल्यास हे झरे अजून वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण मराठी चोवीस तास.
पहिल्याच पावसामध्ये आता प्रवास सुरू झाला आहे आणि पहिल्याच पावसामध्ये या टनलला एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे, तर प- टनलमध्ये धोका धोकादायक वाटतं हे असं पाणी गळणं, म्हणजे मोठ्या प्रमाणात पाण्या पाण्याचा निस निचरा होणं इथे येणं म्हणजे.
किती अडचणी वाटते इथून वाहतूक होताना, वाहतूक करताना?
भीती वाटते इथून असं पाणी येतंय, त्याच्यामुळे एक प्रकारे आमच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे की बोगद्यातून जाताना असं पाण्या एवढ्या मोठ्या प्रमाणात गळती नाही झाली पाहिजे.